सुंदर सोलापूर स्वच्छ सोलापूर मोहिमेअंतर्गत दर शुक्रवारी आणि शनिवारी शहरातील रस्त्याच्या बाजूला असलेला आजोरा तसंच बांधकाम साहित्य उचलण्याचं काम सुरू आहे. दरम्यान शुक्रवारी ७३ खेपा करत शहरातील विविध भागातून आजोरा उचलण्यात आला.
या मोहिमेत बोरामणी नाका, दयानंद महाविद्यालय परिसर, होमकर नगर, हिप्परगा, हवामान केंद्र, शांतीनगर, मौलाना आझाद चौक, IMS शाळा रोड, कुमठेकर हॉस्पिटल, बंथनाळ मठ मार्ग, छत्रपती संभाजी महाराज तलाव मैदान, अशोकनगर, शासकीय मैदान परिसर, अमृतनगर, बेघर सोसायटी, सोशल कॉलेज रोड, फडकुले सभागृह, मसिहा चौक, वांगी रोड आणि शानदार चौक, लेप्रसी कॉलनी रोड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आजोरा उचलण्यात आला. या मोहिमेसाठी 10 JCB, 12 dumper, 50 कर्मचाऱ्यांचा सहभाग होता. या मोहिमेअंतर्गत परिसरातील रस्ते आणि सार्वजनिक ठिकाणं स्वच्छ करण्यात आली. शिवाय या परिसरातील नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आलं. रस्त्यावर आजोरा न टाकण्याचं आवाहन पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.